हो हो हो, आणि पहा किती बोई मच्छी.
आणि परत
आणि हे पहा, आणि हे पहा, अरे रे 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 बापा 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 बापा, हे काय काय बात करा.
येऊ नाही.
ओ भाई, आपण आलेलो आहोत परत आता मच्छी पकडायला. खतरनाक केली आहे आणि या तिसऱ्या ब्लॉगमध्ये सुद्धा आपण खूपच मजा करणार आहोत. मराठी मग काय नाही तर नाही होता. भारी भारी. या कोणाला काय या गिरा ना तुम्हीच काय इथे सुद्धा कोणीतरी पगोली टाकलेली आहे, हे पहा. आणि भरती किती मोठी आलेली आहे. ज्या दिवशी आपण सेकंड ब्लॉग बनवला होता त्या दिवशी एवढी मोठी भरती नव्हती आणि म्हणून मच्छी आपल्याला थोडीशी कमी लागली होती. पण आजच्या दिवशी आज तर खूपच जास्त मच्छी लागलेली असे भावाने सांगितलं. आजचा व्लॉग खूपच सुंदर होणार आहे आणि कारण आम्ही आलेलो आहोत परत मच्छी पकडण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे खाडीमध्ये आरपार जाडी केलेली आहे आणि या आरपार करून बोई मच्छी पकडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्हाला अशा मच्छी लागलेली सुद्धा आहेत, मी तुम्हाला दाखवतो नंतर.
आपल्या या कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मच्छी पकडली जाते आणि त्याला जाणण्याचा, समजण्याचा आणि त्या पद्धतीने मच्छी पकडण्याचा आपण सतत प्रयत्न करत असतो. तर नक्कीच तुम्हाला हा व्लॉग आवडत असेल, असे व्लॉग बघण्यासाठी तुम्हाला चांगले वाटत असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धतीचे व्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील.
आणि आपण आज परत या टोकापासून खाडीच्या या किनाऱ्यापासून तब्बल या किनाऱ्यापर्यंत जाडीला हे आरपार केलेलं आहे. हे आमचे भांजे हर्षद भाई <laughs> आणि आमच्या बरोबर आहे आज मिलन, मिलन सुद्धा आलेला आहे.
ॲक्च्युली खरं पाहता मी उलटंच बोलून गेलो, ते माझ्याबरोबर नाही तर मी त्यांच्याबरोबर आज मच्छी पकडण्यासाठी आलेलो आहे.
चला तर आपली जाडी पाण्यामध्ये पूर्णपणे बुडून जाते आणि म्हणून आपण त्याच्यावर एक बॉटल बांधणार आहोत, जाडी बुडायला नाही पाहिजे म्हणून. चला आता पाहायला सुरुवात करू आपण. भाऊनी म्हटल्याप्रमाणे मच्छी खूप लागत आहे, पण आता बघूया काय मच्छी आपल्याला लागली ते आता आपण पाहणार आहोत. थांब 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 थांब, एकच कर जयकर, थांब ना, नाही हा बस. आणि हे पहा
जसं आपण जाडे पाहण्याची सुरुवात केली तसेच आपल्याला जाड्यामध्ये लागलेली बोई मच्छीही दिसू लागली होती.
कशा पद्धतीने आता आपण मच्छी काढत आहोत. हे पहा, खूपच जबरदस्त, बाप रे बाप, भारी भारी, कडक कडक. अशा पद्धतीने ह्या पद्धतीने आपल्याला जाडी पाहावं लागते. आणि बघू शकता दोघाला इतक्या मोठ्या खाडीमध्ये उभे राहावं लागते आणि उभे राहून जाडी पाहावी लागते. कमॉन भाई, कमॉन भाई.
त्यांनी दगड बांधावी लागतात रस्सीवर, दोरीवर, आणि तेव्हा खालची दोरी पाण्यामध्ये आत गेल्यानंतर वरची दोरी पाण्याच्या वरती, आणि अशा प्रकारे मच्छी आल्यानंतर धबाक करून ह्याच्यामध्ये लागून जाते. वाह, खूपच खतरनाक. भाई तुम्हाला वाईट वाईट दिसते की माहिती नाही, पण मला दिसते. आणि ही पहा, आणि एकाच जागेवर दोन बोई मच्छी आपल्याला लागलेली आहे.
चला पण हे
हो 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 हो. पण अशा पद्धतीने मच्छी पकडणं खूप डेंजर असते. जर तुम्हाला पोहता येत असतील तरच अशा प्रकारे मच्छी पकडण्यासाठी तुम्ही पाण्यात खाडीमध्ये येऊ शकतात. कारण जर आपला हे बोट म्हणजे फायबर जर बुडाली तर सदर इथून आपल्याला पूर्ण किनाऱ्यापर्यंत पोहोच जावं लागते. आणि म्हणून अशा पद्धतीने मच्छी पकडण्यासाठी जर येणार असतील तर तुम्ही नक्कीच पोहता येत असेल तरच या.
हे पासी बे पासी
आणि हे पहा, भारी कचरा सुद्धा लागतोय झाडामध्ये, कचरा काढावा लागतो आणि मच्छी सुद्धा काढावी लागते.
हे हे बस हे बस
आणि भरपूर गाडी आपली बाकी आहे पाहणे.
तरी कसं
चला, मोठ्यातली मोठी मच्छी लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो. खूपच मोठी मच्छी लागलेली आहे आपल्याला. जसं आपण पाहू तसं तुम्हाला दाखवतो. आवी का नाही?
बोई मच्छीमधली सर्वात मोठी साईज ही एवढीच असते आणि म्हणून मी मोठी मच्छी असं म्हणत आहोत.
ओके, ठीक आहे. हो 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 हो,
या लागेल या बोया लागेल
टाका टाका. भारी भारी. ओ हो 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 हो, कडक हर्षद भाऊ इथे दाखवा. मोबाईल पेक्षा किती मोठी आहे, खतरनाक. आणि अजून एक आलेली आहे, ती सुद्धा खूपच मोठी आहे. पुढे सुद्धा एक लागलेली आहे, ती सुद्धा खूपच मोठी आहे. आज खरोखर कावड झालेली आहे असं वाटते मला. बापरे, कशी काढावी लागते बघा. पा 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 पा.
जाल
पुढे अजून एक लागलेली आहे. अरे बाबा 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 बाबा, तुम्हाला नजारा दाखवतो, इतका डेंजर आहे.
आजच्या दिवशी भरती इतकी जोरात आली होती की पाण्याचा प्रेशर खूपच लई भारी होता आणि म्हणून आम्हाला जाळी पाडण्यासाठी सुद्धा खूप त्रास होत होता.
ही पहा आलेली आहे, बोई मच्छी लागलेली आहे. Okay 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 okay, come on come on come on. हो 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 भाई भाई भाई, तू काढ तू काढ. चाललं ना तारा म्हणता जाल खेच ना कडक. बघूया बघूया. कमॉन, गाडीत तर मच्छी लागत आहे, मोठीच लागत आहे पण खूप कमी लागत आहे असं वाटत आहे मला. अरे मग तू मरता क्या कर, जाल खेच ना दरवाजा खेच ना, जाल जाल ना.
झालं ना.
मोठी मच्छी लागत आहे, बहु मच्छी पण कमी लागत आहे असं वाटते मला. आणि परत एक दुसरं जाळ जे टाकलेलं होतं त्याला आता बघण्याची सुरुवात आम्ही करतोय. सर्वात जास्त बोई मच्छी आपल्याला ओहोटीच्या वेळेला लागणार आहेत, पण तोपर्यंत आपण थांबणार नाही, आपण घरी जाणार आहोत. आता बघूया काय होते ते. या ठिकाणी थांब, काढा काढा काढा, तुम्ही काढा, काढ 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 काढ.
दोन चिंबोरी पण लागलेले.
लईच मोठी बोई मच्छी ही बघा, खूप खतरनाक. ज्या दिवशी आमचा भांजा येतो त्या दिवशी खूपच जास्त मच्छी लागते, तुम्ही बघू शकता, कारण ह्याच्याजवळ जबरदस्त आयडिया आहे आणि मग जाडं टाकण्याची आयडिया खूप खतरनाक ह्याच्याजवळ आहे. आणि म्हणजे ही बघा खतरनाक. लवकर लवकर चल, लवकर चल, अजून एक दुसरं झाड बघ. दोन दोन बोई मच्छी आपल्याला लागली, पण आता परत काय दिसतच नाही आहे, कारण ज्वार खूप मोठा झालेला आहे आणि जी आपली मच्छी आहे ती पूर्ण पाण्यामध्ये पसरलेली आहे आणि त्याच्यामुळे बोई मच्छी ह्या ठिकाणी लागत नाही आहे. जेव्हा ही ओहोटी होईल, ओहोटीच्या वेळेला जेव्हा सर्व बोई मच्छी एकत्र समुद्रात जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा जास्त मच्छी लागते. एक झाड आपल्या ह्या ठिकाणी संपलेलं आहे. हे पहा, हे अशा प्रकारे दोन्ही दोरीला बांधून दोन झाडे कनेक्ट करून आपण पूर्ण या खाडीला आरपार करतो.
वाहिंदा आयडिया दिला कोणाला हिंदा खाडी मुत्री पडो हिंदा.
अजूनपर्यंत एक पण नाही लागलेलं.
बोई मच्छीपेक्षा कचरा जास्त लागलेला आहे. आता कचऱ्याचीच भाजी करायला लागेल असं वाटते मला.
ठीक आहे.
बघा, खूप मोठा मासा आलेला आहे इकडे, जाडीमध्ये लागणार होता पण तो तिकडे गेलेला आहे आता. आणि अशा प्रकारे आजच्या दिवशी आम्ही इतकी बोई मच्छी पकडण्यास यशस्वी झालो होतो. आणि आता आपण ह्या ब्लॉगला इथेच थांबूया आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने भेटूया. पण एक गोष्ट नक्कीच आहे, हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या चॅनलला येणारे असे सर्व व्हिडिओंची मजा तुम्ही घेऊ शकता. आणि आता चला, tata, bye bye, good bye, फलाना ढिमकाना.